नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लग्नाचे आमिष दाखवून पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाची तब्बल 11.5 लाख रुपयांना फसवणूक केल्याप्रकरणी नागपूर शहरातील एका युवतीला पोलिसांनी अटक केली आहे. लग्नाच्या आमिषाने पुण्यातील बिबवेवाडी परिसरातील एका वृद्धाला 11.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. या प्रकरणी नागपूर शहरातील एका युवतीला पोलिसांनी अटक केली आहे. ह्या युवतीकडून पोलिसांनी रोख रक्कम जप्त केली आहे. हर्षला राकेश डेंगळे, ओमनगर, नागपूर असे अटक करण्यात आलेल्या युवतीचे नाव आहे. पुण्यातील एका वृद्धाने बिबवेवाडी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रार दिलेल्या वृद्धाने एका दैनिकामध्ये विवाहविषयक जाहिरात वाचली होती. या जाहिरातीतील संपर्क क्रमांकावर संबंधित वृद्धाने एप्रिलमध्ये संपर्क साधला. त्यानंतर खोटे नाव सांगून संबंधित युवतीने या वृद्धाला जाळ्यात ओढले. त्यानंतर तिने "मी कोल्हापूरला आले आहे, माझ्या मावस बहिणीचा अपघात झाला, उपचारासाठी तातडीने पैशांची गरज आहे, पुण्यात आल्यानंतर मी पैसे परत करते" असे खोटे सांगून ऑनलाईन पद्धतीने ज्येष्ठ नागरिकाकडून तब्बल 11,47,000 रुपये जमा करून घेतले. त्यानंतर नागपूरच्या संबंधित युवतीने वेगवेगळी कारणे सांगून ह्या ज्येष्ठ नागरिकाकडे पैशांची मागणी सुरूच ठेवली. मात्र आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर ह्या वृद्धाने 1 जूनला पुण्यामध्ये पोलिसांकडे तक्रार केली. या प्रकरणी फसवणूक तसेच सायबर तंत्रज्ञानाच्या आधारे गुन्हा दाखल करून पोलिसांनी या प्रकरणी नागपूरच्या युवतीला अटक केली आहे. मात्र ह्या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक होण्याच्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या वाढत्या वयाचा, त्यांच्या एकटेपणाचा गैरफायदा घेत अनेक ठिकाणी अशा घटना घडत आहेत. या संदर्भात पुन्हा एकदा SCN news channel आणि नाशिक येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबतर्फे ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते, कुठल्याही गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय आपल्याकडे जमा असलेली आपल्या आयुष्यभराची पुंजी कुठे फसणार नाही याची काळजी घ्या.
कुठे फसवणूक होत असल्याचे लक्षात आले तर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही आणि मनस्ताप सहन करावा लागेल अशी वेळ येणार नाही. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.